नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण महिला दिनानिमित्त मराठी चारोळ्या पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नभी झेपवणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्यदक्ष तू गृहिणी, प्रसंगी कडकडणारी तू सौदामिनी, शत्रूस धूळ चारणारी तू रणरागिणी, शत्रूस धूळ चारणारी तू रणरागिणी. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी श्रीशक्तीचा जागर व्हावा, श्रीशक्तीचा जागर व्हावा. स्त्री म्हणजे एक वाट, अशक्य ते शक्य करून दाखवणारी, अन्यायाला न्याय मिळवून देणारी अन स्वसुखाचा त्याग करून दुःखांना कवटळणारी, दुःखांना कवटळणारी. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वीकारून लेणं ते मातृत्व, अंगी उपजत गुण हे दातृत्व, धीराने करी हर घडी नेतृत्व, अनमोल आहे महिलांचे श्रेष्ठत्व, अनमोल आहे महिलांचे श्रेष्ठत्व. जरी दिसशी नाजूक सुकुमार तू, इथे कमजोर कोण आहे? तूच सकळाची दिशादर्शनी आणि विश्वाची तू आस आहे, आणि विश्वाची तू आस आहे. ज्योतिबांची तू क्रांतिज्योती सावित्री, ज्योतिबांची ती क्रांतिज्योती सावित्री, त्यागाची प्रतीक ती शिवबाची जिजाई, भीमरावांची सावली ती रमाई, रणांगणावर लढते जशी राणी लक्ष्मीबाई. त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. नव्या युगात वाहिले वारे स्त्रीमुक्तीचे, संघर्ष पदोपदी केला आणि मिळवले जे न्याय हक्काचे, हर क्षेत्रात स्थान मिळवले अव्वल दर्जाचे. स्त्रीचा सन्मान करणे हेच खरे लक्षण पुरुषार्थाचे, स्त्रीचा सन्मान करणे हेच खरे लक्षण पुरुषार्थाचे. आज आपण मराठी चारोळ्या पाहिलेल्या आहेत महिला दिनानिमित्त. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.